नमस्कार मित्रांनो, तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप सहर्ष स्वागत आहे. आणि आजचा आपल्या पालखीतला तिसरा दिवस आहे मित्रांनो. आणि आता आपली घरं कुठली आहेत का आता?
बामणवाडी.
बामणवाडी, वरचा पार बामणवाडीवर आहे घरचं.
राऊत शेवट आहे.
शेवट राऊत आहे. तिकडनं आता आता तुम्हाला आमच्या आता आम्ही 10-15 मिनटात निघू. आता आम्ही सकाळी 8 वाजता 8:30 वाजता आम्ही पालखी काढतो. चला मित्रांनो, आता घरं घेताना भेटू. मित्रांनो, आपण आता निघालोय देवळातनं पालखी घेऊन गाव गवणीला. चला मित्रांनो, भेटू आता पालखी पुढे. मित्रांनो, आता आपण वरचा पाट ब्राह्मणवाडीमध्ये आहे आणि पहिलं पहिलं घर हे हाच आहे ना, मनीष शेरेंचं घर आहे पहिलं घर. तिकडनं पुढे जाऊ. चला भेटूया आता तिकडे. मित्रांनो, आता आपण आलोय घरी, पहिल्या घरी. पालखी आता घरात बसवले.
दिलाय मान्य करून घे त्यांना ते सांभाळ महादेव. बायला वार्षिकी ओटी भरले ती मान्य करून घे त्यांची मुलं माणसं धंदा उद्योग सुखाने राख त्यांना ते सांभाळ महादेव.
मित्रांनो, आता आपण तिसऱ्या घरात आहे. दुसरा घर हा होता आणि तिकडनं आपण तिसऱ्या घरी आलोय. बाजूचं घर आहे आणि तिकडनं समोर पालखी होते. मित्रांनो, आता आपण चौथ्या घरी पालखी आणली आहे. जरा मी जरा कामानुसार जरा बाहेर गेलो आणि मित्रांनो इकडे जाम बाग केवढे लागलेत, पूर्ण झाडच जामाने भरलं आहे. एकदम गोड जाम आहेत. ह्या घरी पालखी आहे. आता थांबलो आपण. मित्रांनो, आता आपण आलो इथं.
मित्रांनो, आता हे आठवं घर आहे आणि हा आपला घरात, आता आपल्या घरी ह्या घरात पालखी आली आहे. आणि आपण पहिल्या दिवशी आलेलो मानावर, मानाची घरं घ्यायला, तेव्हा हे इकडे समोर पालखी बसलेली, इथे पालखी बसली तेव्हा पहिल्या दिवशी. हे सगळे बसले तिकडे आता.
सवय काय त्याची मोडत नाही मिक्स प्यायची.
मित्रांनो, आता आपण त्या घरात पालखी ना त्यांच्या बागेत आलो असतात फिरायला, जरा आराम करायला. बघा ते. मित्रांनो, आता आपण जेव्हा जातोय पुढच्या घरी पालखी ठेवून, आणि आपण आता कोणत्याकडे जेव्हा जातो आता?
भोसले.
भोसल्यांच्या घरी, भोसले काकांच्या घरी जातो जेवायला. तिकडे जाम खाल्ले ना तिकडे. तर मित्रांनो, आता आपण आलो त्या घरात जेवायच्या ते.
गाड्या हव्या गुरुवांच्या बोच्याखाली.
मित्रांनो, आपण ह्या घरात जेवायला येतोय, जातात आपण.
बडवला रावडाला.
चला मित्रांनो.
हेच ते जाम जे मगाशी खाल्ले आपण.
मित्रांनो, आता आपण जेवायला आलोय आणि आम्ही जेवायला बसलोय. चला मित्रांनो, आता जेवून भेटू.
आम्ही परत पालखीच्या इथे चाललो.
मित्रांनो, आता आपण जेवून आता आलो. तर काय
आता आपण परत पालखीच्या इथे चाललो आहोत.
मस्त की काजूच्या बियाची आमटी होती, भात होता, वाटाण्याची भाजी, पापड आणि
लोणचं.
लोणचं होतं. मस्त की जेवलो आणि ते पण केळीच्या पानामध्ये. आता भेटूया मला पालखीजवळ. चला मित्रांनो. आणि आता किती वाजलेत? 10:01 झालेत.
हा,
1:10 झाले, 1 वाजले अजून.
1 वाजून 10 मिनिटं झाली.
1 वाजून 10 मिनटं होते.
हा, एक
आणि आता पाय एवढे पाय हसतात ना बिना चपलाचे. तरी मग काय, चला.
पाय वाजतायत, फक्त व्हिडिओ चालू आहे म्हणून आम्ही दाखवत नाही,
हां, बस तेवढंच आहे.
पण चांगलेच वाजतायत पाय.
हो.
किसोर
चला मित्रांनो, आता पालखीजवळ. मित्रांनो, आता आपण दुर्गादेवीचं खांब आहे ना, बघा हा वाला खांब, त्या पुढे आणली पालखी. आता आपण ते पुढची घरं चालू होतात आहे आणि घरात पालखी बसली आहे. इकडे दोन घर आहेत आता, इकडचं घर आणि वाटतं ते वाला घर असेल, ह्याच्या पुढचं घर आहे. मग तिकडनं पालखी आपली परत खालचं एक घर आहे तिकडे जाणार. हे वरची दोन घरं बाकी आहेत फक्त आता. मित्रांनो, आता पालखी आता राजू हॉटेलमध्ये आली आणि तिकडनं आता
राजगड हॉटेल यांची इमारत.
राजगड हॉटेलचे मालक आहे ना, त्यांच्या घरी पालखी आहे. हा समोर त्यांचा हॉटेल, समोर घर आहे, इकडे पालखी आहे. आणि त्या पुढच्या घरात जाणार पालखी, ह्या घरात पालखी येणार आहे. चला भेटू पुढच्या घरात. मित्रांनो, आता आपण ना लाकडी बंगल्यावर पालखी आणली. आता इकडे घर आहे एक लाकडी बंगल्याचं. हा पूर्ण आहे ना, हा पूर्ण लाकडाने बनलेला बंगला आहे. सिमेंट जास्त वापरला गेला, फक्त लाकडाचा, लाकडा आणि लोखंडाचा. मित्रांनो, आता आपण लाकडी बंगल्याचं घर झालंय. आता घर झालं, आता समोरचं घर चालू आहे, त्या बाजूचं घर, हा शेवटचं घर आहे. तिकडनं आता आपली पालखी देवळात जाणार. चला मित्रांनो, आता पूजा झाल्यावर भेटू.
पुष्कराशेटे वर्षाची राखण नारळ दिला मान्य करून घे त्यांना ते सांभाळ महादेव. बाय वार्षिकी ओटी भरले ती मान्य करून घे त्यांची मुलं माणसं धंदा उद्योग सुखाने राख त्यांना ते सांभाळ महादेव.
मित्रांनो, आता आपण शेवटचं घर घेऊन आता आपण देवळात निघालोय पालखी घेऊन. आज लवकर झाली घर. मित्रांनो, आता आपल्याकडे सोबत दीपक गुरव आलाय. ह्याला ना पालखी पालखी घ्यायला बोलवावं लागतं, नुसतं पळत असतो घरी आणि घरी घरी बसलेला असतो, काय सांगणार.
टायमात येतो आम्ही.
तर मित्रांनो, आता पोचलो आपण देवळात. 10-15 मिनिट पोचू. तर आता देवळात गेला बोलू आता. मित्रांनो, आता आपण देवळात आलोय आणि किती वाजलेत?
मला जाम दम लागलाय, सांगा आधी पहिला.
भावाला दम लागला जास्त. आणि 5 वाजलेत संध्याकाळचे, 5 वाजलेत आणि देवळात आलोय आणि सगळे थकलेत.
6 वाजले.
मित्रांनो, आता ब्लॉग मी इथे संपवतोय. आता भेटू आपण दुसऱ्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. असंच भेटूया नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय मित्रांनो.